आज एक काम आहे की आज आपल्या म्हणजे माझ्या वाघिणीला भेटायला जायचं आहे, त्याच्यामुळे आज मी खूप जाम खुश आहे. हाय मित्रांनो, आज आपला तिसरा ब्लॉग आहे आणि तिसरा दिवस आहे. आज आपण शूट नाही करणार आहे, शॉर्ट क्लिप नाही करणार आहे. थोडा आज आपण एक काम आहे ते करणार आहे. चला तर तुम्हाला दाखवतो, जे सांगूनच सांगतो तुम्हाला. आज एक काम आहे की आज आपल्या म्हणजे माझ्या वाघिणीला भेटायला जायचं आहे, त्याच्यामुळे आज मी खूप जाम खुश आहे. वाघ लई खुश आहे सध्या. वाघाला एकच नाद आहे वाघिणीचा. ब्लॉग करत करत आपण हे पण करू जरा, ती पण जरा खुश होईल. बघायचं तिला पण, किती दिवस बघितलं नाही मी, नुसता माझ्या करिअरकडेच लक्ष आहे. थोडा तिला पण वेळ दिला पाहिजे, वेळ दिला नव्हता मी. चला तर निघू, बघू. वाघीण तर दाखवणार नाही मित्रांनो तुम्हाला मी, त्यामुळे नाराज होऊ नका. चला. वाघिणीचं नाव वाट बघतोय मी सध्या, अजून वाघीण आली नाही. आज जाम खुश आहे भाई मी, दिसतोय चेहऱ्यावरती ना, जाम खुश आहे. आज लय वाईट आहे मित्रांनो. बघू शकता मी एकटाच बसलोय, कोणच नाही माझ्यासोबत. इथं पण बघू शकता, तिकडं पण बघू शकता, कोणच नाही, मी एकटाच बसलोय. लोक पण एकटाच बोलतोय, मोबाईलकडे बघून हसतायत लोक आम्हाला. असं वाटतंय त्यांना की व्हिडिओ कॉलवर बोलतोय आणि त्या पोरीसोबत. हाच विषय असणार, बाकी काय नाही. माणसांच्या विचारात ह्योच विचार असतो की भाई पोरगा करतोय काहीतरी करतोय, बोलणार नाही की असं बोलतील की वाईट करतोय, आणि आपण वाईटच करतोय भाई. मराठी भाषा आपल्याला वरती न्यायची आहे बस. मराठी भाषा बस, मराठी भाषेकडे थोडा वरती न्यायची, फेमस करायची आहे मराठी भाषा.